News 24 घडामोडी, श्वास चालू घडामोडींचा.
दरोड्याचा गेम प्लॅन फसला. सहाय्यक पोलीस निरीक्षक माणिक चौधरी यांच्या नेतृत्वाखाली पोलिसांची वेगळीच कारवाई. टोळीची पूर्ण तयारी होती, पण पोलिसांनी गेम आधीच संपवला. गुप्त माहितीच्या आधारे सहाय्यक पोलीस निरीक्षक माणिक चौधरी आणि यांच्या पथकानं मध्यरात्री सापळा रचून 10 दरोडेखोरांना रंगेहात पकडलं. विळद घाटाजवळ दबा धरून बसलेल्या या टोळीकडे लोखंडी कोयते, कुऱ्हाडी, लोखंडी पाईप, मिरची पूड, दोरी, 4 मोटरसायकली आणि 9 मोबाईलसह 3,68,000चा मुद्देमाल जप्त करण्यात आला. 2 जण पळायच्या तयारीत होते, पण सहाय्यक पोलीस निरीक्षक माणिक चौधरी यांच्या टीमनं त्यांनाही अडवलं. चौकशीत या गुन्हेगारांकडे उडवाउडवी सुरू झाली, पण त्यांच्याकडील हत्यारांनीच त्यांचा गेम संपवला. या टोळीत काही सराईत गुन्हेगार असून यापूर्वीही त्यांनी जबरी मारामारी, आर्म अटॅक आणि जुगाराचे गुन्हे दाखल आहेत. पोलिसांनी वेगळीच हस्तक्षेप करून मोठा दरोडा रोखला. सहाय्यक पोलीस निरीक्षक माणिक चौधरी यांच्या नेतृत्वाखाली पथकानं ही धडक कारवाई करून दरोडेखोरांचा डावच उधळला आणि अहिल्यानगरच्या सुरक्षेला मोठा दिलासा दिला. प्रतिनिधी स्वामी गोसावी, News 24 घडामोडी, अहिल्यानगर.
इंग्लिश बोला फ्लुएंट, कारण सोबत आहे प्रॉमिनंट. उत्कृष्ट इंग्लिश बोलण्यासाठी आजच संपर्क करा 8600000069.